मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्यातील तीनशे पस्तीस कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. आदिवासी समाजातील घरे, रस्ते, वीज, पाणी, वसतिगृह आणि रोजगार अशा सुविधांसाठी योजना उपक्रम राबवण्यात येत असून पुढील तीन वर्षात आदिवासींच्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन घडेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आदिवासी समाजाला घरे, सर्व प्रकार, सर्व गावांपाड्यांपर्यंत रस्ते, नळाने पाणी पुरवठा, प्रत्येक घराला वीज, वैद्यकीय सेवेसाठी मोबाईल युनिट, अंगणवाडी केंद्र, वसतिगृह, मोबाईल नेटवर्क आणि सर्वांना रोजगार अशा प्रकारचे वेगवेगळे कामं हे या माध्यमातून करण्यात येणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे सहासष्ट गावांची निवड याच्यामध्ये करण्यात आली आहे.